काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग गावचे माजी सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करत निर्घृणपणे हत्या केली होती. तर या आरोपींना फाशी द्यावी यासाठी पिंपरणे, जाखोरी आणि संगमनेर तालुक्यातील देशमुख परिवाराच्या वतीनं शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक देशमुख आणि DYSP Sonawane यांना निवेदन दिलं गेलंय. माजी सरपंच संतोष पंडितराव देशमुख हे मनमिळाऊ स्वभावाचे होते. 14 ते 15 वर्षांपासून ते सरपंच होते. मस्साजोग गावचं नाव त्यांनी महाराष्ट्रभर नेलं. एक आदर्श सरपंच म्हणून त्यांची ओळख होती. अज्ञात आरोपींनी संतोष देशमुख यांच्या शरीरातील अवयव वेगळे करून अत्यंत निर्घृणपणे त्यांची हत्या केली. त्यांचे डोळे काढून आरोपींनी ते जाळलेत. अजूनही या आरोपींना अटक झालेली नाही. तेव्हा त्यांना तात्काळ अटक करावी आणि देशमुख कुटुंबाला न्याय मिळवून द्यावा. जर आरोपींना लवकरात लवकर अटक केली गेली नाही तर महाराष्ट्रभर आंदोलन केलं जाईल, असाही इशारा दिला गेला.
जो गावचे एक आदर्श सरपंच, ज्यांनी मस्साजोग गावचं नाव महाराष्ट्रभर नेले, असे श्री संतोष पंडितराव देशमुख, एक तरुण मुलगा, कार्यकर्ता कसा असावा तर आदराने संतोष देशमुखचं नाव घेतलं जातं. आता काल मी एक मुलाखत बघितली, संतोष देशमुख यांच्या मिसेसने सांगितलं की माझी मुलं कधी आजारी पडले तर माझ्या नवऱ्याने कधी नेले नाहीत, त्यांना वेळच नव्हता. समाजाची कामं करता करता ते रात्री 2-2, 3-3 वाजता घरी यायचे, घरासाठी कधीच वेळ दिला नाही. आमच्या घरी 4 पाहुणे सुद्धा राहू शकत नाही. जो माणूस 3 टर्म सरपंच आहे तर त्या माणसाच्या घरी आज 2 लोक नवीन गेले तरी तिथे राहू शकत नाही. म्हणजे किती एक उदाहरण आहे, एक आदर्श सरपंच होते, समाजासाठी जगलेला हा माणूस होता. या खऱ्या नेत्याला आपण या ठिकाणी DYSP साहेबांना निवेदन देण्यासाठी एकत्र जमलो. तर साहेब, आमची एकच मागणी, आरोपींचा तात्काळ शोध करण्यात यावा व त्यांना कठोरात कठोर निर्दयीपणाने ज्यांनी जो खून केला त्यांना ते शिक्षा झाली पाहिजे. या संदर्भात आम्ही पालकमंत्री नामदार विखे पाटील साहेबांना पण भेटून निवेदन देणार आहोत. संतोष देशमुख यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
काही यांचा जो मृत्यू झाला आहे हा ह्याच याच्यातून झालेला आहे का काहीतरी आक्रोश आणि त्याच्यातून तो जो मृत्यू झालेला आहे. शासनाने हे जे कोण करणारे आहेत ते शोधून त्यांच्यावर योग्य कडक कारवाई करून त्या आरोपींना अटक करावी.
आज केस तालुक्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष पंडितराव देशमुख यांच्या हत्येसंदर्भात आज संगमनेर शहर पोलीस स्टेशन इथे निवेदन देण्यात आलेले आहे. तर सदर निवेदन आम्ही स्वीकारून सदर निवेदन आम्ही आमच्या वरिष्ठ कार्यालयापर्यंत आम्ही पोहोचवणार आहोत आणि त्या अनुषंगाने कारवाई संदर्भात देखील आम्ही वरती पत्रव्यवहार करू.
यावेळी सामाजिक कार्यकर्ते शुभम देशमुख, अरुण देशमुख, DM Deshmukh, Balasaheb Deshmukh, Rajendra Deshmukh, जाखुरीचे राजेंद्र सयाजी देशमुख, भरत देशमुख, रवींद्र देशमुख, अजित देशमुख, किरण देशमुख, शेखर देशमुख, उमेश देशमुख, दादासाहेब देशमुख, शिवाजी देशमुख, जयवंत देशमुख यांसह पिंपरणे जाखुरीकर ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.